चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट पानिपतचा रणसंग्राम. याच रणसंग्रामाच्या म्हणजे पानिपतच्या युद्धातील कधीच न पुसणाऱ्या पाऊलखुणा, त्या उदगीरपासून ते पानिपतच्या रणभूमीपर्यंतच्या त्यातील काही प्रसंग व प्रवास वर्णन करण्याचा एक छोटासा प्रयत्न. उदगीरचा किल्ला हा पानिपतच्या लढाईचा साक्षीदार आहे. मराठ्यांनी निजामाचा उदगीरमध्येच पराभव केला व उदगीर किल्ला ताब्यात घेतला. उदगीरच्या या लढाईत सदाशिवराव भाऊंची तलवार सगळीकडे तळपलेली दिसली. त्या दिवशी रंगपंचमी होती. सगळीकडे आनंदाचे व उत्साहाचे वातावरण होते. तेथील जवळच असलेल्या बोंडाच्या माळावर मराठी सैन्यांच्या छावण्या पसरल्या होत्या. पण रंगपंचमीच्या उत्सवावर मात्र बेरंगाचं सावट पसरलं ते एका बातमीने. ती बातमी नेमकी त्याच दिवशी उदगीरमध्ये येऊन धडकली. दिल्लीजवळील बुराडी घाटावरील युद्धामध्ये मराठी सरदार दत्ताजी शिंदेंचा मृत्यू झाला अशी ती बातमी होती. महम्मद शाह अब्दालीच्या सैन्याला सामील असलेल्या नजीब खान व कुतुबशहाने दत्ताजींचा शिरच्छेद केला होता. त्याच ठिकाणी आजही इतिहासातील कधीही न विसरणारी एक ललकारी ऐकायला मिळते, ती म्हणजे बचेंगे तो और भी लढेंगे. असा शौर्याचा बाणा दाखवणाऱ्या दत्ताजींचा मृत्यू मराठ्यांच्या जिवारी लागला आणि पोटूशी असलेल्या भागीरथीबाईं बाईंवर आभाळ कोसळलं. जनकोजींचा आधार संपला. तसं ही वार्ता समजताच मराठी सैन्यांची लगोलग उत्तरेकडे रवाना व्हायला सुरुवात झाली. ती तारीख होती तीन फेब्रुवारी सतराशे साठ. अहमद शहाला रोखायचं होतं तसं अहमद शाह अब्दाली दिल्लीला येण्यासाठी नजीब खाननंच आपले क्रूर मनसुबे तयार केले होते. त्यात बाबाजीसारखे म्हणजे मल्हारराव होळकरांसारखी मातब्बर मंडळी नजीब खानच्या मनसुब्याला समजली नव्हती. त्याआधी सतराशे बावन्नमध्ये दिल्लीत एक मोठा करार झाला होता, तो म्हणजे अहमदिया करार. त्या करारानुसार असं ठरलं होतं की पंजाब, रजपूत व रोहिलखंड या प्रदेशातील चौथाई मराठ्यांना देण्यात आली होती आणि त्या मोबदल्यात मराठ्यांनी अंतर्गत आणि बाह्य शत्रूपासून दिल्लीच्या मुघल बादशहाचे रक्षण करायचे. यावरून असे लक्षात येते की मराठे हे कोणत्या हिंदुस्थानचं रक्षण करण्यासाठी लढणार होते. ते म्हणजे हिंदुस्थानावर फक्त हिंदूंचेच शासन ठेवून फक्त हिंदू माणूसच दिल्लीच्या गादीवर बसवावा. दिल्ली ही तसं हिंदुस्थानच्या केंद्रस्थानी होती, मात्र परकीय आक्रमणांना ती प्यारी होती. तसं ती वार्ता समजता सगळीकडे सरदारांना सांगावे सुटले. घराघरातून माणसं युद्धासाठी बाहेर पडली. तसं दुसरा पाडाव होता परतूरचा. आत्ताच्या जालना जिल्ह्यातील परतूर शहरात सगळीकडे मराठ्यांच्या छावण्या पसरल्या होत्या. पूर्णा व दुधना नदीच्या सानिध्यात असलेले परतूर हे शहर.
पानिपतच्या लेखी या परतूर शहराचे खूप महत्त्व आहे. याच परतूर शहरात एक मोठा जुना वाडा होता. त्याच वाड्याच्या बाहेर नानासाहेब पेशवे व मराठा सैन्यातील खास व्यक्तींच्या चर्चा व सल्लामसलती होत असत. त्यात उत्तरेच्या मोहिमेची प्रमुख जबाबदारी कोणाकडे द्यावी याचा निर्णय झाला होता. यापूर्वी ज्या मोहिमा झाल्या त्या राघोबादादांच्या नेतृत्वाखाली झाल्या होत्या. त्या प्रत्येक मोहिमेत राघोबादादांनी विजय मिळवलेला असला तरी त्यांना म्हणावे तेवढी रक्कम जमावता आली नव्हती. राजकीय डावपेचात कुठंतरी राघोबादादा कमी पडले होते. म्हणूनच नवीन मोहिमेचा नवा सरदार म्हणून सदाशिवराव भाऊ यांची निवड करण्यात आली. या मोहिमेचा सगळा कारभार नानांचा मुलगा विश्वासराव यांच्याकडे देण्यात आला होता. यात ऐतिहासिक विश्लेषण वेगवेगळ्या परीने आपापली विश्लेषणे करतात की या जागेवर नानाच हवे होते, पण त्यांनी आपल्या भावास पाठवले. यात काही अंतर्गत पेच कलह म्हटलं तरी चालेल. भाऊंच्या पायात विश्वासरूपी बेडी असावी, जेणेकरून दिल्लीची सत्ता जर मिळाली तर ती भाऊंकडे न जाता विश्वासरावांना मिळावी, असे नानांची पत्नी गोपिकाबाई यांचे सरळ मत होते. तसं सैन्यात तीस हजार पायदळ, उंट, हत्ती व इब्राहिम खान गारदी, ज्याने उदगीरच्या लढाईत त्यांच्या पहिल्याच लढाईत आपलं तोफखानाचं सामर्थ्य दाखवलं होतं. त्याचा तोफखाना तसा विशेष म्हणजे सैन्यात बाजार बाजार मुनगे, व्यापारी, पेशवे व सरदारांच्या कुटुंब कबिल्याची गर्दी झाली होती. मराठी विजयी होणारच, ते हरू शकणार नाहीत असा एक आत्मविश्वास म्हणा नाहीतर मानसिकता पहिल्यापासूनच मराठ्यांच्यात होती.